Major physical academy, G K academy यांच्या पुढाकारातून येथील तालुका क्रीडा संकुलात विनम्र अभिवादन करण्यात आले. मेरा युवा भारत केंद्र अकोला, युवा कार्यक्रम व खेळ मंत्रालय, भारत सरकार, मेजर फिजिकल अकॅडमी व जी के अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या अभिवादन कार्यक्रमात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन सर्वप्रथम ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक अविनाश बेलाडकर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक मेरा युवा भारत मूर्तिजापूर समन्वयक विलास वानखडे यांनी केले. प्राध्यापक अविनाश बेलाडकर सर यांनी उपस्थित शेकडो युवा युवतींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मार्गदर्शन करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संपूर्ण जीवनपट समजावून सांगून मुद्देसूद आपले विचार सर्वांसमोर मांडले. असे कार्यक्रम होणं गरजेचं आहे असं मत व्यक्त करत आयोजकांचं कौतुक केले. प्राध्यापक सुधाकर गौरखेडे, मेजर फिजिकल अकॅडमीचे मंगेश तेलमोरे, सचिन धोटे, जी के अकॅडमीचे संचालक रवी गोडकार यांनी आपले विचार व्यक्त केले. दीपक वानखडे, राहुल अंबोरे, विकास वानखडे इत्यादींची उपस्थिती लाभली. सूत्रसंचालन गजानन वरघट यांनी केले.
मानवाच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही उपाधीची गरज नाही. कारण ते देव आपण त्यांना म्हणून त्यांचा दगड फिरवला. एवढी गोष्ट आज मला या निमित्तानं मला सर्वांना विनंती आहे. बाबासाहेबांचे आपल्या समाजावर, संपूर्ण समाजावर, केवळ दलित, वंचित किंवा महिला एवढंच नाही, त्या संपूर्ण समाजावर बाबासाहेबांचं एवढं ऋण आहे की ते आपल्याच्याने फिटता फिरल्या जाऊ शकत नाही, कदापि फिरलं नाही. लक्षात येते की बाबासाहेबांचं काम खूप मोठं आहे. आता आपल्या शहरात निवडणुका झाल्या, सगळीकडेच झाल्या. मी तिथं बघितलं कसं वातावरण त्या निवडणुकांमध्ये होतं. परंतु बाबासाहेबांनी काय केलं की त्या राज्यघटनेच्या माध्यमातून सगळ्यात पहिल्यांदा.